आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रऊफ शेख मित्र मंडळ तर्फे वाढवणा बुद्रुक येथील व्हॉलीबॉल खेळाडूंना किटचे वाटप. वाढवणा बुद्रुक परिसरात गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून अतिशय तळमळीने ग्रामीण भागात कार्य करीत असलेले युवा नेते रऊफ शेख यांनी वाढवणा बुद्रुक येथील 36 होतकरू व्हॉलीबॉल खेळाडूंना संपूर्ण किटचे वाटप करून एक नवा आदर्श या भागातील राज्यकर्त्यांना घालून दिला. दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी व्हॉलीबॉलच्या खेळाडूंना रऊफ शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत व गावातील प्रतिष्ठित नागरिक व तरुण युवक यांच्या उपस्थितीत सर्व जाती धर्मातील होतकरू खेळाडूंना किटचे वाटप करण्यात आले. यावेळी रऊफ शेख यांच्यासह गावातील अनेक मान्यवरांची भाषणे झाली. यावेळी रऊफ शेख यांनी बोलताना असे सांगितले की, काही दिवसातच खेळाडूंना व्यवस्थितपणे खेळता यावे यासाठी त्यांना या ठिकाणी आवश्यक विद्युत रोषणाई देखील करून देण्याचा शब्द यांनी यावेळी खेळाडूंना दिला. शफीक शेख, इरफान मौलाना व मुस्ताक कुरेशी सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना असे सांगितले की, रऊफ शेख यांचे कार्य खूपच प्रेरणादायी असून दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी व्हॉलीबॉलपटूंना केलेल्या अमूल्य मदतीबद्दल भविष्यात या भागातून एक चांगले खेळाडू निर्माण होतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. यावेळी संपूर्ण खेळाडूच्या व गावकऱ्यांच्या वतीने रऊफ शेख यांचा भव्य सत्कार करण्यात आला.
एक बार हमारे जलील खान साहब गए, उसके बाद कोई जिला परिषद पंचायत समिति का दरवाज़ा मुसलमान ने नहीं देखा. जबकि हमारी कैसा है, हम कहाँ तक भी जाएंगे पटेल का लेके अपने आदमी को क्यों, तो इसकी वजह है. एक 2 मिनट में मैं आपको यहाँ पे एक मिसाल देना चाहता हूँ और जिन्होंने ये मिसाल दी थी वो इस महफिल में मौजूद हैं. हमारा क्या होता है रऊफ भाई, थोड़ी देर
शौकत व्हिडिओ करतो, फोटो बनातो.
भाई नारायण.
फायनल मारायची असेल, फायनल मारायचं.
आले, शाबास, डायरेक्ट डाल. एक जने हाताला. हमारे मुश्ताक सर की जवानी बरकरार है, ऐसे हमारे सीनियर खिलाड़ी वाले और तन मन धन से अपना योगदान देने वाले हमारे गौस बारगीर भाई का जो है ना यहाँ पे सत्कार हमारे सलीम भाई शेख को जो है ना मैं गुजारिश करूँगा कि शेख सलीम भाई, MIM अध्यक्ष वाढवना.